राजा रघुवंशी आणि सोनमचं लग्न दहा मे दोन हजार पंचवीसला झालं. राजा रघुवंशीनं सुखाच्या आणि आनंदाच्या आयुष्याची स्वप्न देखील पाहिली असतील. सोनमसोबत आयुष्य आनंदात जगायचा असा निश्चय देखील त्यांनी केला असेल. मात्र जिची आयुष्याची जोडीदार म्हणून निवड केली त्याच सोनमनं त्यांच्या आयुष्याचा कायमचा घात केला आणि तोही लग्नानंतर केवळ तेरा दिवसात. पाहुयात सोनमनं राजाचा कसा केला गेम आणि ती कशी ठरली बेवफा सोनम. तारीख दहा मे दोन हजार पंचवीस. राजा रघुवंशीचा सोनम सोबत विवाह झाला. त्यावेळी दोघेही आनंदात होते, पण हाच लग्नाचा प्रवास राजा रघुवंशीसाठी अखेरचा ठरला. तारीख वीस मे दोन हजार पंचवीस. राजा रघुवंशी आणि सोनम हनीमूनसाठी शिलाँगला गेले. हनीमूनसाठी शिलाँगची निवड सोनमनं केली होती. तारीख तेवीस मे दोन हजार पंचवीस. राजा आणि सोनम मेघालयात अनेक ठिकाणी फिरले. या संपूर्ण प्रवासात दोघेही कुटुंबाच्या संपर्कात होते. दोघांनीही नोंगरियाटच्या शिपारा होमस्टेमध्ये मुक्काम केला. इथूनच दोघेही बेपत्ता झाले. तारीख दोन जून दोन हजार पंचवीस. मेघालयमधल्या एका धबधब्याजवळ राजाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला. हातावरचा टॅटू आणि स्मार्टवॉचमुळे राजा रघुवंशीची ओळख पटली. तारीख आठ जून दोन हजार पंचवीस. मेघालयमधनं बेपत्ता झालेली सोनम उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमध्ये एका ढाब्यावर दिसली. सोनम ढाब्यावर घाबरलेल्या अवस्थेत आली. नवऱ्याची गुंडांनी हत्या केली आणि मला गाझीपूरमध्ये सोडल्याची थाप तिनं मारली. एक फोन करायचा असल्याचं सांगत सोनमनं हॉटेल मालकाच्या मोबाईलवरून एक फोन केला. संशय आल्यानं हॉटेल मालकानं पोलिसांना कळवलं. पोलिसांनी सोनमला तिथून ताब्यात घेतलं. त्यावेळी आपण प्रियकराच्या मदतीनं राजा रघुवंशीची हत्या केल्याची कबुली सोनमनं दिली.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.